नमस्कार मित्रांनो, तर आज मी माझ्या शेतामध्ये आलेले आहे आणि माझ्या शेतामध्ये धनगर आलेले आहे आणि मी त्यांच्याच भेटीसाठी इथे आले आणि ते आम्हाला पहिल्यापासून ओळखतात माझ्या घरच्यांना. तर मी पहिल्यांदाच त्यांच्या भेटण्यासाठी आले इथं आणि बोलल्यावर असं वाटलं ते आपलेच माणसं आहे, इतकं चांगला त्यांचा स्वभाव आहे. त्या म्हटलं बसा मी तुम्हाला चहा मांडतो. तर म्हटलं का नाही राहू द्या म्हटलं, नाही म्हणे चहा प्यावंच लागतं म्हणे तुम्हाला. तर त्या चहा मांडत आहे इथं. आणि खरं सांगायची गोष्ट म्हणजे मी जे यूट्यूब चॅनल चालू केलं ते dhangari jivan हे यूट्यूब चॅनल बघूनच मी यूट्यूब चॅनल माझं चालू केलं. तेच माझे इम्प्रेशन आहे, त्यांचे मी व्हिडिओ बघितले आणि मी म्हटलं मी पण हे असं बनवू शकते. तर आणि त्या त्यासाठीच मी इथं बघण्यासाठी आले की त्यांचं खरं जीवन कसं असतं आणि त्यांचं जीवन हे एकच नंबर आहे. असं मोकळं वातावरण आहे आणि तिथं एवढं गमतं ना काय सांगावं, असं वाटलं तेथून घरी यावंच नाही. dhangari jivan या यूट्यूब चॅनलवर जे सांगतात ते खरंच आहे. म्हणजे त्यां ते एवढ्या मोकळ्या वातावरणामध्ये राहतात आणि त्यांचा देवसुद्धा त्यांच्यासोबत राहते. मी दर्शन पण घेतले तिथं. ते सांगत होते बाडू मामा आणि खंडेराया हे आम्ही आमच्यासोबतच ठेवतो आणि कुठेही पण आम्हाला कशाचीच भीती लागत नाही. आम्ही मस्त पौष्टिक असं जेवणसुद्धा बनवतो आणि खातो. ती आम्ही म्हटलं आम्ही बघतो, आम्ही दररोज त्यांचे तुमचीच धनगर आहेत त्यांचे आम्ही व्हिडिओ बघतो आणि आम्हाला त्यांच्याचपासून इम्प्रेशन भेटले. आणि आम्ही म्हटलं चला आज आपण हे कसे बनवतात, हे क कसे राहतात, तर इथं आम्ही आलो. हे बघा लहान मुलगा पण त्यांच्यासोबत आहे आणि त्यांना कशाचीच भीती नाही आहे.
आले ना मेंढरं.
तिथं नाही काढली काफी, काफी तर नाही काढली मग
दोन्ही एका शेत राहतात का मग?
हा
काफी काढायला लागत होती.
हे बघा त्यांचे मेंढरं येत आहे तर पिल्लं किती पळत चालले आहे.
गेले मग
दोन्ही एका शेत राहते का मग खंडे?
मग गेले. येऊ द्या येऊ द्या.
दोन्ही एका शेत राहते?
हे बघा
हो एकाच.
मेंढरं आले आहेत, त्यांची पिल्लं बघा कसे धाव पळत पळत आहे. बघा आपापल्या आईला शोधत आहे. अरे एवढी म्हणजे असं बघतच राहा वाटलं कसं असते म्हणून. ते बघा छोटा मुलगा पहा बरं, इकडं आपला चहा उकडीला चाललाय आणि त्यांचे मेंढरं पण आलेले.
चहा त्यांनी ठेवलेला आहे आणि त्यांचे मेंढरे आले म्हणून ते गेल्या.
आम्ही बसले बघा त्या चहा गाडत आहे आता.
ते बघा. पप्पा यांनी चहा घाला. काकू आम्ही उद्या
सगळंच साहित्य म्हणजे असं ते प्रत्येक वारात आपलं घर समजून राहतात.
त्यांच्याकडे बघा सगळे साहित्य असते.
म्हणजे ते मेंढरालाच आपला घराचा परिवार मानतात आणि त्यांना हे सासूबाईंना चहा दिला त्यांनी माझ्या.
टाकले.
हे बघा मस्त चहा झाला म्हणते. वा,
सासूबाईंनी चहा घेतला, मी चहा घेत नसते. मस्त झाला म्हणते.
तो बघ, हे बघा माझा मुलगा आहे म्हणे आई मला चहा पाहिजे, तर मी म्हटलं थोडासा देतो त्याला चहा मागितला तर. हे बघा तो बघा कसा पाहत आहे त्याला, तो मस्त याच्यासोबत खेळत होता. लहानसा मुलगा आहे, त्याला म्हटलं थांब तुझ्यासाठी खेळणे आणणार मी.
हा, जंगलातला वय ना चुलीचा का गॅसचा वास म्हणजे काय?
तर आम्ही त्यांच्या एका भाजीचा पण व्हिडिओ काढला, रात्रीचा टाइम होता आणि तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तुम्ही सांगितल्यावरच मी ते टाकणार. मी बघणार पहिले तुम्हाला बघायला आवडते की नाही म्हणून, नंतरच टाकणार. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की टाकू की नाही म्हणून. मस्त आमच्या हशी मजा गोष्टी चालल्या आणि टाईम कसा गेला हे सुद्धा कळलं नाही. तर त्या म्हणलं माझ्या मुलीचं लग्न आहे म्हणले, तू ये जो म्हणले. म्हटलं का नाही हरकत नाही, येणारच मी तुमच्या मुलीच्या लग्नाला नक्की येणार म्हटलं मामी म्हटलं. त्या म्हणले ये जो म्हणे. तर आपण भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.